एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. 249 सोलापूर शहर मध्यचे अधिकृत अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप आडके यांना संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेड पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी जाहीर पाठिंब्याचं पत्रक संदीप आडके यांना दिलं आहे.
जय जिजाऊ. मी शिवश्री सोमनाथ राऊत, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड सोलापूर. आज 249 विधानसभा मध्य या मध्येच्या अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप आडके यांना संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि ही पाठिंबा देत असताना त्यांच्या केलेल्या सामाजिक कार्यामुळं त्यांच्या कामाची दखल घेता आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अनेक मोठमोठे उमेदवार उभा आहेत त्या मध्य मतदारसंघामध्ये, पण सामाजिक कार्य बघून आम्ही कुठल्याही म्हणजे व्यक्तीचं सामाजिक कार्य बघितल्याशिवाय आम्ही पाठिंबा देत नसतो. तसे आमचे सहकारी मित्र संदीप आडके यांचं सामाजिक कार्य बघून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत.
जय जो जय शिवराय. आज आम्ही इथे डॉक्टर संदीप शंकर आडके साहेबांना भेटण्यासाठी आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आई जिजाऊ यांना वंदन करून एक असं सांगायचं आहे की सोलापूर शहर मध्यमध्ये संदीप आडके साहेब यांना संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा असा आम्ही जाहीर करतो.
सोलापूर शहर मध्य 249 विधानसभा अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप शंकरराव आडके, अस्थिरोग व रशियन एलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांचं निवडणूक चिन्ह आहे हिरा हिरा हिरा. हिरा या चिन्ह समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.